लोकसभा निवडणुकीचे पडघम आता वाजू लागलेत. सर्व पक्षीय नेते आणि इच्छुक उमेदवार आपापल्या मतदारसंघात जोरदार तयारी करत आहे. लोकसभा त्याचसोबत विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या की नवखे चेहरे राजकारणात धमाकेदार एंट्री मारतात. लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता कधीही लागू शकते. तत्पूर्वी महाराष्ट्रात उमेदवारांची यादी महाविकास आघाडी आणि महायुतीकडून जाहीर करण्यात येईल. या यादीत जुन्या चेहऱ्यांना तर संधी देण्यात येईलच, मात्र नवखे चेहरे आपल्याला या यादीत बघायला मिळेल. या भावी उमेदवारांमध्ये राजकीय वारसा लाभलेले उमेदवार जास्त असतील अशी शक्यता वर्तवली जाते. आपल्या मुलांना, मुलींना, त्याचसोबत घरातील एखाद्या तरी सदस्याला उमेदवारी मिळावी यासाठी नेते प्रयत्न करत असतात. अशाच काही भावी उमेदवारांची नावे आपण सध्या जाणून घेणार आहोत, ज्यांची नावे सध्या लोकसभेसाठी चर्चेत आहे. लोकसभेसाठी चर्चेत असणारं पहिलं नाव आहे sunetra pawar. sunetra pawar या राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून त्या निवडणूक लढवतील हे जवळपास निश्चित झाल्याचं कळतंय. बारामतीत sunetra pawar थेट खासदार सुप्रिया सुळे यांना टक्कर देणार आहेत. ajit pawar गटाकडून sunetra pawar यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जातंय. sunetra pawar या लोकसभा निवडणुकीतून राजकारणात धमाकेदार एंट्री करतील. लोकसभेसाठी दुसरं नाव चर्चेत आहे ते म्हणजे मोहिनी नाईक यांचं. मोहिनी नाईक या ajit pawar गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी मोहिनी नाईक यांचं नाव सध्या चर्चेत आहे. या मतदारसंघात सध्या विद्यमान खासदार आहेत शिंदे गटाच्या भावना गवळी. भावना गवळी यांचा पत्ता कट करून मोहिनी नाईक यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. पत्नी मोहिनी नाईक यांना उमेदवारी मिळावी यासाठी स्वतः इंद्रनील नाईक हे वरिष्ठांशी चर्चा करत आहे. लोकसभेतून राजकारणात धमाकेदार एंट्री करण्यासाठी खासदार गजानन कीर्तीकर यांचे पुत्र अमोल कीर्तीकर यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. मुंबई उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकर हे निवडणूक लढवतील. याच मतदारसंघात सध्या गजानन कीर्तीकर हे विद्यमान खासदार आहेत. विशेष म्हणजे या मतदारसंघात पिता पुत्र हे एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. शिंदे गटाकडून गजानन कीर्तीकर तर ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर. पुढचं नाव आहे किरण सामंत उर्फ भैया सामंत यांचं. किरण सामंत हे मंत्री उदय सामंत यांचे बंधू आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाच्या उमेदवारीवरून सध्या भाजप आणि शिंदे गट दावे प्रतिदावे करत आहे. सध्या या मतदारसंघात ठाकरे गटाचे विद्यमान खासदार आहेत विनायक राऊत. महायुतीत ही जागा शिवसेना शिंदे गटाला जात असल्यामुळे किरण सामंतच हे या मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी शक्यता सध्या वर्तवली जाते.
या अनुषंगाने सध्या किरण सामंत यांच्या बाजूने वातावरण निर्मिती केली जाते. लोकसभेसाठी अजून एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे सिद्धेश कदम यांचं. सिद्धेश हे रामदास कदम यांचे पुत्र आहेत. सिद्धेश यांना मुंबई उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी म्हणून रामदास कदम हे प्रयत्न करत आहेत. मात्र या मतदारसंघातून गजानन कीर्तीकर हे निवडणूक लढवतील सध्या असं चित्र राजकीय वर्तुळात निर्माण झालंय. मात्र आपल्या मुलाला पक्षाने संधी दिली पाहिजे अशी भूमिका रामदास कदम यांची आहे. सिद्धेश यांना जर शिंदे गटाने उमेदवारी जाहीर करण्याचा निर्णय घेतला तर कोणत्या मतदारसंघातून त्यांना उमेदवारी दिली जाईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. लोकसभेच्या इच्छुक उमेदवारांपैकी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. लोकसभेतून शिवानी वडेट्टीवार राजकारणात एंट्री करतील असंही बोललं जात आहे. चंद्रपूर लोकसभेची जागा लढवण्यासाठी शिवानी वडेट्टीवार इच्छुक असून वरिष्ठांकडे निवडणूक लढवण्याची इच्छाही तिने बोलून दाखवली. माध्यमांशी बोलताना तिने सांगितलं, गेल्या अनेक वर्षांपासून मी युवक काँग्रेसच्या माध्यमातून जिल्ह्यात काम करत आहे. त्या अनुषंगाने मी तिकीट सुद्धा पक्षाकडे मागितलंय. मात्र अंतिम निर्णय हा पक्षाचा असेल. आता हे बघणं महत्त्वाचं असेल की भावी उमेदवारांच्या यादीत शिवानीची वर्णी लागते का. sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून त्यांच्यासाठी मतदारसंघाची चाचपणी सध्या सुरू आहे. मात्र ही निवडणूक युतीत लढत असल्यामुळे नक्की प्रतीक पाटील यांची वर्णी कुठल्या मतदारसंघातून लागेल असा एक सवाल उपस्थित केला जातोय. तर ही होती संभाव्य भावी उमेदवारांची यादी. लोकसभेत हे नवखे चेहरे राजकारणात एंट्री करणार आहेत. या यादीत नवीन नावाची भर पडू शकते यात काही वाद नाही. उद्या किंवा परवा महाविकास आघाडीत आणि महायुतीत जागा वाटप होऊन उमेदवारांची नावे जाहीर करण्यात येईल. त्यात अनेक नवीन चेहरे आपल्याला बघायला मिळेल. मात्र नेत्यांनी आपापल्या घरातल्या सदस्यांना तिकीट मिळवून देण्यासाठी फिल्डिंग लावल्याचं बोललं जाते. विद्यमान खासदारांच्या हातात नारळ देऊन नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न या लोकसभा निवडणुकीत केला जाणार आहे अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.